जे चा कोक तीर प्लाण प्रकल्प हद्दपारच पाहिजे जे डब्ल्यू चा कोक प्लॅन प्रकल्प हद्दपार झालाच झालाच डब्ल्यू चा कोक थ्री प्रकल्प हद्दपार झालाच पाहिजे दादा काय सांगाल जे चा विस्तारित प्रकल्प येतोय आणि थ्री पेज प्रकल्पाची जनसुनावणी देखील आहे काय आपली भूमिका आहे आमची भूमिका स्पष्ट आणि रोखटोक आहे शेतकरी म्हणून मी शेतकरी बांधवांना सोबत घेऊन येत्या बावीस तारखेला जो जनसुनिवळ आहे आम्ही प्रखरतेने विरोध करणार आहोत त्याचं मूळ कारण म्हणजे जे एस डब्ल्यूपासून होणारा प्रदूषण जे एस डब्ल्यूपासून होणारी प्रशासनाकडून किंवा जे एस डब्ल्यूकडून होणारी आमची फसवणूक हा नवीन येणारा प्रकल्प काही कामाचा नाही काही संबंध नाही आमची शेती वाचायला पाहिजे आमची जमीन वाचायला पाहिजे आमची घरं वाचायला पाहिजे आमचं आयुष्य वाचायला पाहिजे आयुष्यमान जर असेल तर माणसाचं जीवन आहे ह्या जे एस डब्ल्यूच्या कंपनीमुळे विविध प्रकारचे आजार या ठिकाणी ह्या जनतेला होत आहेत त्यामध्ये तुमचा श्वसनाचा अस्थमाचा आजार असेल त्यामध्ये मोतीबिंदूचा आजार असेल त्याच्यामध्ये तुमच्या पोटाचे विकार असतील कॅन्सरसारखा आजार असेल त्याच्यामध्ये मूत्रपिंडाचे आजार असतील हे भयानक प्रकार ते प्रकारचे आजार या कंपनीमुळे आज लोकांना कळत नाही कंपनीच्या बाजूने कितीतरी लोक आज बोलत आहेत त्यांना काहीतरी पॉकेट मिळत असेल किंवा इतर काहीतरी प्रलोभनाला जे भुलून लोक कंपनीच्या बाजूने उभी राहत असतील पण आम्ही शेतकरी म्हणून आज ठाम आम्ही कंपनीच्या विरोधात उभे राहतो कारण त्याचा की ही आमची जमीन वाचायला पाहिजे आमचा प्रकल्पग्रस्त तर आमची गावं वाचायला पाहिजे अन्यथा येणारा काळा भविष्या खूप मोठा घातक असणार आहे हे प्रकल्प येतात परंतु प्रकल्पाचा होणारा प्रदूषणावर जीवनमानावर विपरीत त्याचा परिणाम होत असतो हे कोणाला कळत नाही आज पुढची पिढी आपल्याला श्वे देईल की आमच्या आजा पांज्याने ज्या जमिनी ठेवल्या होत्या त्या कवडी मोलाने आणि अशाच प्रकल्पाला शासनाने अनिल प्रकल्पाने प्रकल मात हाती मारल्यात आणि त्याच्यामुळे सगळा आपला भूमिपुत्र विस्थापित होणार आहे आपलं आयुष्य हा जवळपास ह्या आजारानेच आयुष्य आज तुमचे डोलवी गडब वडकल या ठिकाणी बघा मोतीबिंदूचे किती का तो हॉस्पिटल आहे तिथं त्याचं कारण आहे त्यांना दाखवायचं आहे आम्ही सी एस खर्च करतो परंतु आपल्या या प्रत्येकाच्या नागरिकाला ह्या भस्मासुरामुळं सगळं भस्म निघतोय जे एस डब्ल्यू म्हणजे भस्मसुद्धा सगळी ही कंपनी इथे आलेली आहे ते आम्ही भोगतोय सहन करतोय आणि त्याच्यामध्ये फेज थ्री सारखा जर नवीन प्रकल्प येत असेल तर शेतकरी संघटनेच्या वतीने हे आमचा विरोध असणार आहे तुम्ही प्रत्येक गोष्ट जीवाभावाच्या मनापासून जाणीवपूर्वक विचार करा की आम्ही सुखे समाधान नाही आम्हाला गरज नाही प्रकल्पाची लोकं बोलत असतील प्रकल्प आल्यामुळे आम्हाला अरे कसल्या नोकऱ्या आज प्रकल्पग्रस्त बोंबलतात तुम्ही झारखंड छत्तीसगड उत्तर प्रदेश बिहार इकडची लोकं सगळी कामं करतात त्यांच्यासाठी तुम्ही कॉलने उभ्या करतात आमच्या स्थानिकांना उभा करत नाही तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये अरे चाललंय काय प्रशासन नाही लक्ष देत इथं जे एस डब्ल्यूची मॅनेजमेंट लक्ष देत नाही तुमची कामं असली की ते गोड बोलतात प्रत्येकाने लक्षात ठेवा प्रत्येक नेत्यांनी प्रत्येक जागरूक नागरिक व्हा आणि आपल्या ह्या प्रकल्पाला विरोधाला विरोध म्हणून दाखवाचं नाही पण आमची जी हानी होती ती कधीच भरून निघणार नाही त्याच्यामुळं आपल्या जमिनी वाचायला पाहिजे आपली गावं वाचा आपली संस्कृती वाचायला पाहिजे ह्याच्यासाठी जपा अन्यथा ह्याच्यापुढं आपला सगळा आज भोपाळ्या का अवस्था झाली आज जिकडं तिकडं आज तिकडे मला सकाळीच मी बातमी बघितली की तिकडं अमेरिके साईडला कुठेतरी काहीतरी स्टील प्रकल्पामध्ये मोठी आग लावून जीवित आणण्यात आले आज त्याची पुनरवृत्ती होणार आहे आज तुम्हाला वाटतं तुमच्या पुढच्या दहा पंधरा वर्षानंतर भयानक परिस्थिती असणार आहे तुम्ही ह्या धुळीच्या डोंगर ह्या नदीमधून आमच्या प्रदूषण आमच्या शेतीमध्ये येतोय आज शेतकरी काम करत असताना त्याच्या पायामध्ये जखम असेल त्या जखमेतून ती लोखंडाची किस ना तर कोकचा जो सोडलेला जो हे आहे पाणी समुद्रामध्ये किंवा नदीमध्ये तो आमच्या शेतकऱ्याच्या नाकातून जखमेतून जाऊन लॅपटॉप पायरेसिससारखा किडनी फेल ब्रेन हॅमरेज यांसारख्या आजार या कंपन्यांच्या याच्यामुळं होतात प्रदूषण आज मच्छीमार आमचा बांधव थकला है। मच्छीमार करू शकत नाही प्रत्येक मच्छीला वास येतोय मच्छी पण रोग राहायचे ह्याच्यामध्ये तडफोडते आतमध्ये ह्याच्यासाठी जर प्रत्येक नागरिकांनी वेळेस जर ह्याचा आम्ही बोलतो म्हणून आमचा काही संबंध नाही आम्ही विविध प्रकारच्या ह्या कंपन्यांच्या विरुद्ध आमचे लढे उभे केलेत आम्ही गेलसारख्या कंपनीमध्ये नुकसान भरपाईसाठी लढा चौदा वर्ष आम्ही जिंकला जेएसडब्ल्यूच्या विरुद्ध सुद्धा आमचा लढा चालू आहे पाईपलाईनचा पाण्याच्या जा असो किंवा इतर शेतकऱ्यांचं नुकसान आम्ही घेत असतो आम्ही कधीही कुठल्या प्रबोधनात बली पडलो नाही त्यासाठी मी सगळे जनतेला आव्हान करतोय की आपण पुढचा जर आपली पिढी जर व्यवस्थित जगायची असेल व्यवस्थित सुदृढ आणि व्यवस्थित जर जीवनवान जगायचं असेल तर मात्र तुम्ही या बावीस तारखेला जनसुनुमा हजर राहून आपला विरोध आणि आपल्या आज्या पंजाई ठेवलेल्या जमिनी वाचवायच्यात आपल्या पोरावालांचं आयुष्य आपल्या संस्कृती आपली गाव हे वाचवण्याची आज काळाची गरज आहे धन्यवाद दादा काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती आहे सध्या चा नवा प्रकल्प येतोय शेतकरी आपण एकवटलेले आहात काय आपली भूमिका आहे नमस्कार मी विश्वास मात्रे बोलले इथला स्थानिक शेतकरी एक युवा शेतकरी म्हणून या भागात आम्ही सातत्याने काम करतो गेल्या अनेक वर्षापासून ही जे एस डब्ल्यू कंपनी इथे आहे परंतु अनेक प्रकल्प साधारण इथं करत असताना त्यामधले काही नुकसान किंवा काही फायदे आहेत ते आमच्यासमोर येत नाही अने आणि या अनेक नुकसान होत असतो मग पाणी अडवला जातो मातीमुळं आणि केमिकल मुलं शेतीचं नुकसान होतं आहे आणि अशा मुलं मच्छी किंवा झाडं आणि ह्या भविष्यात आता जो नवीन प्रकल्प येतो आहे तो एवढा घाण आणि वायू प्रदूषित आहे की जेणेकरून आम्ही शेतकरी तर आता खाल बुंदाला टेकलेच आहोत परंतु याच्यापुढं आमची जी लहान मुलं आहेत त्यांच्यावरसुद्धा त्या सुद्धा खूप मोठा संकट त्यांच्यावर येणार आहे आणि म्हणूनच या आमची शेती सोजल आणि प्रामाणिक राहायला पाहिजे हरित व्हायला हो पाहिजे याकरिता आम्ही सगळं शेतकरी एका ठिकाणी जमलोत आणि असा जर अन्याय जर कंपनी मुजुरी करून करत असेल तर सर्व शेतकरी या कंपनीच्या विरोधात आम्ही आंदोलन करू आणि त्यांना हा प्रकल्प नवीन होऊन देणार नाही अशी आम्ही सर्व शेतकरी इथे ठामपणे मागणी करतो आहोत